नमस्कार माझ्या गोड मैत्रिणींनो, मी तुम्हाला आज वड्यांची रेसिपी दाखवत आहे. बघा, मी उडदाची डाळ धुवून धावून चांगली मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेली आहे. त्याच्यामध्ये मसाला पूर्ण बारीक केलेला आहे आणि ते कशी काढते मी ते तुम्ही बघा. आपल्या हाताला चटके लागतात, तेल उडते, म्हणून मी एका चहा गाळण्याच्या चाळणीवर करून ते कढईमध्ये टाकत आहे. बघा किती छान गोलचा गोलच राहिलेला आहे आणि व्यवस्थित पण झाला आहे. असा हाताने जर कोणाला नवीन नवीन नाही टाकता आला तर आपण चहाच्या गाळणीवरच थापत जा वडा आणि काढत जा. आज माझ्या घरचे श्राद्ध झालेले आहे. बघा मी किती छान वडे केलेले आहे ते. माझ्या अज्जल सासऱ्यांचं पान पण वाढलेलं आहे, त्याच्यानंतर घास पण टाकलेला आहे. माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नाही केलं असेल तर प्लीज करा आणि कमेंट करून सांगा ही युक्ती तुम्हाला कशी वाटली ती. धन्यवाद. ओम शांती. श्री शिवाय नमस्तुभ्यम.